नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या नव्या व्हिडिओ तुमचं स्वागत. मी विशाल. आझाद मैदानात बीड जिल्ह्यातल्या लोकांचं उपोषण सुरू आहे तिथल्या गुंडागिरी विरोधात आणि तिथल्या दबावाच्या राजकारणाविरोधात. या आंदोलनामध्ये सुरुवातीला बावी गावाने याचा पुढाकार घेतला होता. या सगळ्या आंदोलनामध्ये बावी गावचे सरपंच navnath dhakne यांनी त्याच्यात जास्तचा पुढाकार घेतला आणि त्याच्यानंतर तालुका एकत्र करून एक मोठा मोर्चा काढण्यात आला होता. याच navnath dhakne यांनी आता खोक्याचं घर जाळल्याचा आरोप झाल्यानंतर, त्याचं घर रस्त्यावर आल्याचा आरोप झाल्यानंतर खोक्याची सगळी संपत्ती शोधून काढली आहे. त्याचे कागदपत्र त्यांनी संबंधित रजिस्ट्री ऑफिस, महसूल विभाग इथून जमा केलेत. त्याचे कुठे किती बंगले आहेत, त्याची कुठे किती जमीन आहे, सगळी माहिती त्यांनी जमा केली आहे. खरं तर त्याच्या कुटुंबाविषयी एक सहानुभूती त्याच्यानंतर तयार झाली होती, पण त्याचे बंगलेच पुन्हा परत समोर आल्यानंतर तो एक पब्लिसिटी स्टंट होता का असा पण प्रश्न तयार झाला. आता नवनाथ सरपंच माझ्यासोबत आहे. सर, तुमचा आणि खरं तर सतीश भोसलेचा जुना संबंध आहे, तालुक्याला माहिती आहे तुमचे जुने भांडणं, एकदा पोलीस स्टेशनमध्ये तो काय प्रकार झाला पोलीस स्टेशनला?
ते भांडणाचा विषय असा होता की ते माझ्या म्हणजे माझे मेवणे आत्याच्या बहिणीचे मालक ते गेले होते हॉस्पिटलमध्ये. ते किरकोळ विषय होता. त्याच्यानंतर त्यांनी फोन करून बोलवलं आणि त्यांना उचलायला घेऊन जातो की येता का मी घेऊन जाऊ तुम्हाला. त्यानंतर मी फोन लावला तर ते विषय तिथं मिटला होता. तर मला स्वतः परत रिटर्न फोन केला की तू ये नाही तर मी तुला घ्यायला तर मीच येतो म्हटलं. मी तिथं गेल्यानंतर तो पोलीस स्टेशनमध्ये सापडल्यावरती मारलं. त्याच्यानंतर आमचा तो वादही मिटला, आमची मैत्री झाली. आता अचानक एक 15-20 दिवसापूर्वी असंच गावामध्ये दिलीप ढाकणे आणि त्यांचे मुलगा महेश ढाकणे यांना ते काय हरिण पकडत होते आणि ते पकडत असताना त्यांनी काहीतरी विरोध केला, मज्जाव केला म्हणून त्यांनी त्यांना मारलं. त्यांचे एक 8 दात पडलेत, पाय फ्रॅक्चर झाला आहे. त्यानंतर हा प्रकार थांबलाही होता, मिटलाही होता. पण त्याच्यानंतर त्यांच्या काय त्यांनी कुठं अर्ज दिला वाटतं, केस केली. मग त्याच्यानंतर सगळी तालुक्यातली सगळी प्रमुख लोकं जाऊन दिलीप ढाकणे आणि महेश ढाकणे यांना भेटले आणि त्याच्यानंतर ते पोलीस केस घेत नव्हते. मग सगळ्यांनी ठरवलं की बाबा एक मोर्चा काढला पाहिजे, जनसमुदाय जोपर्यंत जात नाही तोपर्यंत ते काही पोलीस कंप्लेंट घेणार नाहीत. मग ते सगळ्या लोकांनी विचार केल्यानंतर त्यांनी पोलीस कंप्लेंट घेतली आणि एक शिरूर पोलीस स्टेशनवरती मोर्चा काढला. आता त्याच्यानंतर प्रकार असा झाला की वन विभागाच्या जागेमध्ये सतीश भोसलेचं घर असल्यामुळं वन विभागाने त्याच्यावरती हा प्रकार समोर आल्यावरती कारवाई केली, ते घर पाडलं. घर पाडल्यानंतर त्यांच्या घरच्या महिलांनी आणि त्यांनी असे आरोप केले की आमची 2-4 जणांची नावं घेतली की ही लोकं आली आमच्या घरावरती 20-25 जण येऊन, मग त्याच्यामध्ये दशरथदादा वनवे, मी स्वतः आणि भरत खरमाटे अशी 3 लोकांची नावं घेतली आमची. या 3 लोकांनी येऊन आमचं घर पाडलं आणि आमच्या घरातल्या वस्तू ज्या होत्या, संसार उपयोगी वस्तू, तर त्या जाळल्या. आता जिथे वन विभागाने घर पाडलं तिथे पोलीस डिपार्टमेंट होतं, तिथे पंचनामे होते आणि आपले समाज माध्यमही तिथे होते की तिथे घर पाडण्यासाठी कशा प्रकारे पाडलं, कोणत्या विभागाने पाडलं, हे सगळं आपल्या माध्यमातून दाखवल्यानंतर सुद्धा त्यांना खोटे गुन्हे दाखल करायचे म्हणून त्यांनी तो एक स्टंट करून खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी आता ते काहीतरी उपोषणाला पण बसले जिल्हा कार्यालयासमोर बीडला. तर ते घर पाडायचं, तर त्याच्यात असं आपल्या माध्यमातून समजतं की बाबा ते भूमिहीन झाला, त्याच्याकडे जमीन नाही, प्रॉपर्टी नाही. तर त्याचा जर विचार केला तर ते खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी काही करणार असेल तर आता सगळ्या समाज माध्यमातून शासनालाही कळ त्याच्याकडे प्रॉपर्टी आहे का नाही, तो खरंच भूमिहीन आहे का. आता विचार केला तर आरवीमध्ये त्याच्या घरच्याची प्रॉपर्टी जर पाहिली तर एका टीमनी सगळे पेपर काढून माझ्याकडे आहेत, आता ते दिलेत. तर तेजू satish bhosle यांच्याकडे आरवी गावामध्ये शिरूर तालुक्यातल्या 84 गुंठे जमीन आहे त्यांच्या नावावर.
काय रेट चालू आहे जमिनीचा गुंठा आता?
तिथे जवळपास 20 लाख रुपये किमान एकरी चालू आहे आतमध्ये.
म्हणजे 2 एकर आहे.
रोडला असेल हा, तर ते 2 एकर 4 गुंठे त्यांच्याकडे. त्याच्यानंतर कानबाच्या वाडी शिवारामध्ये नगीना satish bhosle, सुनील निराळे भोसले 1 हेक्टर 90 आर, म्हणजे जवळपास 4.75 एकर जमीन तिथे आहे कानबाच्या वाडीमध्ये.
त्याच गावात जिथं घर आहे तिथं.
हा, नाही, घर झापेवाडीत येतं, मध्ये रस्ता आहे, तहसील आहे, त्याच्या बाजूला झापेवाडी, फक्त रस्तामध्ये. शिरूरमध्ये साईनाथ निराळे भोसले 1 हेक्टर 68 आर, सॉरी 1 गुंठा 68 म्हणजे 1.75 गुंठे शिरूर शहरामध्ये जागा आहे साईनाथ, शिरूर नगरपंचायतमध्ये. शिरूर तालुक्यामध्येच साईनाथ निराळे भोसले, संगीता साईनाथ भोसले, तिथे सुद्धा त्यांच्याकडे शिरूरमध्येच 1 गुंठा प्लॉट आहे. 84 आर म्हणजे 84 स्क्वेअर फूट आहे, म्हणजे 1 गुंठाच आहे, स्क्वेअर मीटर आहे. शेवगावमध्ये त्यांच्याकडे एक शॉप आहे शालन हरकू भोसले, ज्या शालन हरकू भोसले बाईट देतात टीव्हीवरती की आमच्याकडे घर नाही, आमच्याकडे प्रॉपर्टी नाही, आम्ही रस्त्यावरती आलो, आमच्याकडे कुठलाच काही नाही आहे. तर त्यांच्या स्वतःच्या नावावर तिथे एक गाळा आहे शेवगावमध्ये. नगीना satish bhosle यांच्याकडे 13.5 गुंठे 13.34 कानोबाच्या वाडीमध्ये तिथं परत जमीन आहे. शालन हरकू भोसले म्हणजे त्यांच्या जी भाऊजाई आहेत, तर शेवगाव तालुक्यामध्ये त्यांच्याकडे परत 1 हेक्टर जमीन त्यांच्या नावे आहे.
2.5 एकर जवळपास.
2.5 एकर हो. आणि त्यांचे हरकू निराळे भोसले त्यांचेच भाऊ शेवगाव तालुक्यामध्ये 2 हेक्टर 99 R.70 म्हणजे जवळपास 3 हेक्टर म्हणजे 7.5 एकर जमीन शेवगावमध्ये त्यांच्याकडे त्यांच्या नावे आहे. सातबारे महसुली दप्तरी नोंद रेव्हन्यू रेकॉर्डनुसार हे सगळ्या नोंदी आहेत. हे पाहायचं असेल तर ऑनलाईन आहे पहा. मग असं कसं समजा आरोप करत असताना शासनाने आणि पोलीस डिपार्टमेंटनी त्याची दक्षता घेतली पाहिजे की ते खरेच भूमिहीन आहेत का, त्यांच्याकडे नाही का. मग त्यांचं घर वन विभागाने पाडलं तर अज्ञात लोकांवरती लोकांची नावं घेऊन गुन्हे दाखल करून काय साध्य करायचे? खोटे नाटे गुन्हे दाखल केले जातात. हा प्रकार थांबला पाहिजे आणि त्या पीडित कुटुंबावरती जे काही चुकीचे गुन्हे दाखल झालेत तर ते गुन्हे मागे घेतले पाहिजेत आणि शासनाने त्याच्यावरती satish bhosle आणि त्याच्या बाकीच्या गँगवरती जेवढे काही हे असतील गुन्हे असतील त्याची सगळी इत्यंभूत माहिती घेऊन सर्वांचं म्हणणं आहे की जर असे गंभीर गुन्हे असतील तर छोट्या गुन्ह्यात काही नसतानाही मोका लागला जातो फोनवरती कागदावरती. मोक्याची पद्धत ॲक्च्युली वेगळी आहे.
गंभीर आरोपाचे, गंभीर स्वरूपाचे जर गुन्हे असतील आणि ते जर कागदोपत्री असतील आणि त्या याच्यामध्ये जर आरोपी असतील आणि गंभीर असे अनेक प्रकारचे गुन्हे असतील तर त्याला मोक्का लावला जातो. मग आता या कागद आणि त्याचे सगळं तपासणी करून मोक्का लागावं ही आमची मागणी.
ते जे घर पाडलं त्याच्या समोरचं एक बंगल्याचे, परत शहरात एक कुठला तरी परिसरात एक बंगल्याचे फोटो समोर आले होते, दोन बंगल्याचे, त्याचं
ते त्याच्यामध्ये घर पाडलं, त्याच्या समोरचा जी तहसीलच्या बाजूला जो बंगला आहे ते त्यांनी लॉजिंग विथ हॉटेल असं काहीतरी केलेलं आहे, तर ते त्यांच्या भावाचं आहे, त्यांच्या मोठ्या भावाचं आहे. शेवगावमध्ये नगरपंचायत समोर त्यांचा एक मोठा काहीतरी बंगला घर वगैरे आहे असं समजलंय शेवगाव नगरपंचायतमध्ये. आता तिथलं ते माहिती आल्यानंतरच बोलता येईल. आणि शिरूरमध्ये पण आहे, तर ते काहीतरी लुडोच्या गेममधून ते घर घेतलेलं आहे. मल्हारी केदारचं आणि त्यांचं काहीतरी लुडो गेम खेळले, त्याच्यामध्ये ते काय हारले, किती हारले ते काय तेवढी मला माहिती नाही, पण त्या बदल्यामध्ये ते घर घेतलेलं आहे.
शिरूरचं असं म्हणजे, आणि हे शिरूर मधल्या घराची सगळ्या गावाला माहिती आहे, तालुक्यातल्या सगळ्या लोकांना.
हा, सगळ्यांना तालुक्यातल्या लोकांना माहिती आहे.
आणि तो जो जाळण्याचा प्रकार होता, तुमच्यावर गुन्हा दाखल झालाय, तुम्ही तुमचे लोकेशन त्या दिवशी कुठे होते?
नाही गुन्हा तसा नाव कोणाचे अजून त्याच्यात अज्ञात व्यक्ती म्हणून गुन्हा घेतलेला आहे पोलीस स्टेशननी, त्याच्यामध्ये नाव अद्याप अजून कोणाचं घेतलेलं नाही, त्याचा तपास चालू आहे.
हां.
कारण तिथे ॲक्च्युली लोक नव्हती तर नावं कसे घेतील? आता मी उद्या उठलो आणि काही म्हटलो की असं करा तसं करा तर कसं शक्य आहे?
म्हणजे अज्ञातांविरोधात तो गुन्हा दाखल झाला.
अज्ञाताना हा 25 ते 26 अज्ञातांनी येऊन घर जाळलं.
हां,
घर जाळलं म्हणजे जीवनोपयोगी जो घरातल्या वस्तू त्या जाळल्या आणि तिथे काही कोंबड्या वगैरे शेळ्या, असं मी ते तुमच्या माध्यमातूनच यूट्यूबला ऐकतोय.
त्या जाळल्या.
आमचं नाव घेतात तेही तुमच्या माध्यमातूनच ऐकतोय. त्यांचा आणि आमचा किंवा असा संपर्क नाही किंवा बोलणं नाही.
पण ते घर का जाळलं असेल, म्हणजे कशामुळे नेमकं काय होतं तुम्हाला?
घर जाळलंच नाही. मला सांगा, जिथं वन विभागाने कारवाई केली, जिथं वन विभागाने आणि पोलीस डिपार्टमेंटनी कारवाई केल्यानंतर तिथे घर पाडल्यानंतर जाळायला शिल्लक राहिलं काय?
त्यांनी कोणीतरी जाळलं.
तुम्ही जर शासकीय यंत्रणा जर कारवाई करत असाल, घर तिथे पाडत असाल, तिथे अतिक्रमण आहे म्हणून तुम्ही ते उद्ध्वस्त करत असाल, तर तिथे अज्ञान लोकांनी किंवा कुणी येऊन घर जाळण्याचा विषय येतोच कुठे आणि कशासाठी जातील लोक? एवढी जर दहशत असेल, ते गावात जाऊन मारत असतील, तर त्यांचं घर जाळण्यासाठी किंवा त्यांचं घर पाडण्यासाठी शासन सोडता कोण जाऊ शकतं? आपल्या माध्यमातून मी समाज माध्यमाला विनंती करतो की असे तुम्ही उलटे सुलटे प्रश्न नका विचारू की घर जाळलंच नाही, घर जाळायला नव्हतंच तर जाळायचा विषय कुठे होतो. त्यामुळे आपल्या सर्व समाज माध्यमातून हा प्रश्न का जाळलं, कशासाठी जाळलं हा विचारू नये अशी माझी समाज माध्यमाला सुद्धा विनंती.
तर हे बावीगावचे सरपंच आहेत, हे सगळी लोक शिरूर तालुक्यातली आहेत. त्या सगळ्यांना तिथे माहिती आहे की सतीश भोसलेची ही सगळी संपत्ती आहे, पण सहानुभूती मिळावी म्हणून घर जाळलं असं त्या सगळ्यांचं म्हणणं आहे.
काय
या घटनेवर तुमचंही मत कमेंटमध्ये लिहा, चॅनल सबस्क्राईब करा.
निवेदन आता देतोय मालक आपण 20 20 हा.
या व्हिडिओत आपण इथेच थांबतोय.